नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला फक्त तीन इन्ग्रेडियंट्सपासून कुकीज किंवा नानकटाई कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. मैद्याच्या कुकीज किंवा नानकटाई बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तीनशे ग्राम मी इथे तूप घेतलेलं आहे, अडीचशे ग्राम इथे पिठी साखर घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि एक चमचा भरून मी इथे वेलची पूड घेतलेली आहे. त्यासोबतच मी डेकोरेशनसाठी इथे काही टुटी फ्रुटी घेतलेल्या आहेत. तूप आपल्याला हे रूम टेम्परे टेम्परेचरचं हवं आहे आणि जास्त मेल्ट झालेलं नको आहे, घट्टच आपल्याला तूप पाहिजे. चला तर आता पहिल्यांदा मी तूप फेटून घेते. तूप आपल्याला हे व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे, सॉरी फेटून घ्यायचं आहे. तुम्ही अशा विस्करने फेटू शकता किंवा इलेक्ट्रिक ब्लेंडर असेल त्यानेही फेटू शकता. इथे तूप माझं व्यवस्थित फेटून झालेलं आहे, ते मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर घालूयात. आता आपण हे पिठी साखरही यामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊयात. नंतर पिठी साखरही आपण फेटून घेणार आहोत. आता पिठी साखर आणि तूप हे मी आता हातानेच फेटणार आहे.
असं तळ हाताच्या सहाय्याने आपण हे फेटून घेणार आहोत, पिठी साखर आणि तूप. क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे दोन्हीही. या मिश्रणाला मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये बाकीचं साहित्य मी घालून घेते. मैदा घालते मी, हा अर्धा किलो मैदा घेतलेला आहे मी. हा थोडासा मैदा मी या बाउलमध्ये घालते, कारण यामध्ये तूप आहे आपलं शिल्लक थोडंसं, ते मी मैद्याने पुसून घेते. यामध्ये मी आता वेलची पावडर घालते, मीठ आणि व्हॅलि व्हॅनिला एसेन्स. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि हे आपल्याला पीठ मळून मळून नाही घ्यायचं आहे, फक्त एकजीव होईपर्यंतच आपल्याला हे मिश्रण एकत्र करायचं आहे.
ही नानकटाई मी तुम्हाला कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कढईमध्ये बनवून दाखवले आहेत, आता कुकरमध्ये बनवून दाखवते. तुम्ही ही दोन्ही पद्धतीने ट्राय करून बघा एकदा. अगदी सोपी पद्धत आहे कुकरमधली किंवा कढईमधली. चला तर आता मी हे सर्व एकत्र करून घेते पीठ, त्यानंतर मी पुढची प्रोसिजर दाखवते. हे पहा, इथे सर्व मिश्रण माझं एकत्रित असं करून झालेलं आहे. आता मी पुढची प्रोसिजर दाखवते. मी इथे एक असा कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण बनवणार आहोत कुकीज. कुकरचा रबर आणि शिट्टी काढून घ्यायची आहे. त्यानंतर कुकरमध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत तळाला. व्यवस्थित असं ते स्प्रेड करून घ्यायचं मीठ सगळीकडनं. तसा या कुकरचा तळ जाडच आहे, परंतु सेफर साईड म्हणून मी हे मीठ घातलेलं आहे, कुकर जळू नये म्हणून खाली. व्यवस्थित असं हे स्प्रेड करून घ्यायचं मीठ सगळीकडनं. त्यानंतर यावर असं स्टँड ठेवायचं आणि आता झाकण बंद करून आपण हा कुकर प्रीहीट करायला ठेवूयात. आता कुकीज कशा बनवायच्या ते आपण बघूयात. कुकीज बनवण्यासाठी मी अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत. कुकीज बनवण्यासाठी इथे मी अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत. आता यावर थोडंसं तूप घालून मी ग्रीस करून घेते. दोन्ही प्लेट मी अशा ग्रीस करून घेतलेल्या आहेत तुपाने. आता आपण कुकीज बनवायला घेऊयात. आपला कुकर प्रीहीट होतोय तोपर्यंत आपण कुकीज बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक छोटा गोळा घेतलेला आहे.
कुकीज आपण छोट्या छोट्याच बनवायच्या आहेत, कारण ते फुगल्यानंतर त्याचा आकार मोठा होतो. तसंही तुम्ही कोणत्याही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये बनवू शकता, पण मी इथे छोट्याशाच बनवणार आहे. असं गोल करून घ्यायचं, थोडंसं हाताने प्रेस करायचं आणि ह्याला आपण सुरीने कट्स देणार आहोत. म्हणजे फुलासारखी डिझाईन होईल आपली. आणि यावर आता मी टुटी फ्रुटी लावून घेते. थोडंसं हाताने हे बोटाने प्रेस करायचं. हे पहा, तुम्ही ही डिझाईन टूथपिकनेही करू शकता. आणि कुकीज प्लेटमध्ये ठेवताना थोडं थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण ते फुगल्यामुळे मोठ्या होतात, त्यामुळे आपण थोडंसं अंतर ठेवून कुकीज ठेवणार आहोत प्लेटमध्ये. हे पहा, असं गोल करायचं, लाडूसारखं पहिल्यांदा गोल आकार करून घ्यायचा, त्यानंतर हलक्याच हाताने आपल्याला असं प्रेस करायचं आहे. हे पहा, त्यानंतर याला कट्स द्यायचे आहे. हे पहा, हे असं प्रेस करायचं आहे, हलकेच दाबायचं आहे खाली. हे पहा, किती सुंदर दिसतंय ना.
एक प्लेट माझी झालेली आहे करून. आता मी तुम्हाला दाखवते की तुम्ही असं प्लेटमध्ये सुद्धा ठेवून याच्यावर कट्स देऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे हलक्याच हाताने अगदी द्यायचे आहे त्याला कट्स, किंवा तुम्ही क्रॉसही फक्त करू शकता. हे पहा किती सुंदर दिसतंय. आता यावर आपण टुटी फ्रुटी लावूयात. असं बोटाने प्रेस करायचं. तुम्हाला ड्राय ड्रायफ्रूट लावायचे असतील तेही तुम्ही लावू शकता यावर. इथे दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण कुकरचं झाकण खोलून घेऊया. मस्त झाल्यात आपल्या कुकीज. आता हे ही प्लेट काढून थंड झाले की मी तुम्हाला काढून दाखवते कशा झाल्यात आपल्या कुकीज. आता ही दुसरी प्लेट यामध्ये मी ठेवून घेते. कुकर गरम आहे, अगदी अलगद अशी ही प्लेट ठेवायची आहे. हाताला चटका बसू न देता व्यवस्थित ही प्लेट कुकरमध्ये ठेवली आहे मी. आता पुन्हा कुकरचं झाकण बंद करून घेते आणि दहा मिनिटानंतर आपण पुन्हा चेक करूयात. हे पहा, इथे आपल्या कुकीजला मस्त कलर आलेला आहे. हे पहा, दुसरी एक दाखवते मी तुम्हाला. हे पहा, सुंदर असा कलर आलेला आहे आणि व्यवस्थित बेकसुद्धा झालेले आहे. हे पहा, अगदी सुरेख अशा आपल्या कुकीज झालेल्या आहेत. आता मी या काढून घेते आणि पुन्हा ही एक प्लेट तयार करते. इथे दहा मिनटं झालेले आहेत. पुन्हा मी कुकर उघडून बघते. गॅस बंद केलेला आहे मी. झालेले आहेत आपले या कुकीजसुद्धा. आता मी अशाच प्रकारे सर्व कुकीज बनवून घेते. इथे आपली तीन इन्ग्रेडियंटपासून बनवलेली कुकीज किंवा नानकटाई खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग खुसखुशीत नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.